दहिवड ग्रामपंचायतीचा उपक्रम, चोर चावडी परिसरात सूचना फलकाचे अनावरण, नागरिकांनी आमदार राहुल आहेर व पोलीस प्रशासनाचे केले कौतुक. दहिवड ग्रामपंचायतीतर्फे दहिवड येथील चोरचावडी परिसरात आतापर्यंत अनेक तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या होत्या. या गंभीर प्रकरणाची सातत्याने दखल घेऊन S9TV न्यूजने प्रत्येक वेळी उपाययोजना करण्याची मागणी केली होती. शेवटी झालेल्या दुर्घटनेनंतर आमदार राहुल आहेर तसेच उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत देवरे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन त्वरित उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन दिले. तसेच देवळा पोलीस स्टेशनच्या निरीक्षक नंदा पाटील यांनी S9 टीव्हीशी बोलताना सांगितले की यापुढे अशा घटना होणार नाही यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांचे मार्गदर्शनाखाली लवकरच उपाययोजना केल्या जातील. या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी चोरचावडी परिसरातील धोकादायक भागात दहिवड ग्रामपंचायतीतर्फे सूचना फलक लावण्यात आले. या फलकांचे अनावरण देवळा पोलीस स्टेशनच्या API Nandatai Patil, police उपनिरीक्षक मनोज कुवर तसेच पोलीस हवालदार शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी सरपंच सौ पुष्पा पवार, ग्रामपंचायत सदस्य सुनील अहिरराव, ग्रामविकास अधिक समिती अध्यक्ष संजय दहिवडकर, ग्रामपंचायत लिपिक योगेश पवार, चालक संदीप दगडू पवार, शेतकरी योगेश लक्ष्मण देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. S9 TV न्यूजच्या वृत्तांकनाची दखल घेत आमदार राहुल आहेर, देवळा पोलीस प्रशासन व दहिवड ग्रामपंचायतीने केलेल्या या कार्याचे नागरिकांनी मनापासून कौतुक केले. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.